रामायणामधला हनुमान बाजूला काढा, रामायण झिरो राहील, झिरो. केली सीता शुद्धी मुळ रामायणादी, जावणी पाताळा केली देवीची अवकळा, द्रोणागिरी कपी हाती आणविला सीतापती. किती किती आहे, जाळी येली लंका धन्य हनुमंत महाबळी दाढी रावणाची. हनुमान चालिसामध्ये वाचा, तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भये सब जग जाना. ज्याला राजा व्हायचंय त्याने हनुमान धरायचा. मग रस्त्यात हनुमान चालिसा म्हणली तरी चालेल. विठाला. सध्या हनुमान सगळ्यांना आवडायला लागले. राम विचारात पडायचे, हनुमान विचारातून काढायचे. राम संकटात सापडायचे, हनुमान संकटातून काढायचे. पाताळामध्ये अहिरावण महिरावणानं राम लक्ष्मण चोरून नेले. देवीला बळी द्यायचा ठरला. हनुमानजी तिथं पोहोचले, देवीच्या मंदिरात गेले, आईसाहेबाची क्षमा मागितली आणि देवीला उचलून ते देवळातलं पाणी जायला ते काय असतं ते नाही, ते पाणी जाणार बोळ मोरी, हा मोरी, मोरी, हा, मोरी इकडं आहे ना मोरी शब्द. आम्ही विचारून का बोलतो, धुळे आणि परळी 400 किलोमीटर. आमच्याकडं माणसं मेल्यावर जातात, तिकडं
पहिले झाडून मारतात.
जीव गेल्यावर का जिते. आमचे माणसं जिवंतपणी श्वास घेतात, इकडं मेल्यावर. चांगली असंच करा. महाराष्ट्रातली प्रांताप्रांतातली भाषा वेगळी, तुमची खानदेशी वेगळी, त्यात अहिराणी पण आहे. विदर्भातली आणखी वेगळीच आहे. कायले भाऊ तिकडे कायले जाते. पुणेरी वेगळीच आहे, ग्रामीण पुणेरी वेगळीच आहे. सांगली सातारा तर शिवी दिल्याशिवाय बोलतच नाही. नाशिकवाले इड तिड कुड. आमच्या मराठवाड्यात बस र गप र नको र, सगळ्यात रगील भाषा मराठवाड्याची. खाली नांदेड भागात गेलं तर कधी आल्या महाराज, कुठंच आल्या, जेवल्या का, म्हणलं खाल्या 15 पोळ्या. आपला महाराष्ट्र बहुरंगी आहे. मराठी माऊली बोलले महाराज, 56 भाषेचा केलासे गौरव. 56 प्रकारची भाषा माऊलींनी ज्ञानेश्वरीत गौरवान्वित केली आहे. महाराष्ट्रात त्याही पेक्षा जास्त भाषा सापडतात. विठाला.
देवीला उचललं, त्या मोरीत कोंबलं, तोंड उघडं ठेवलं फक्त. अहिरावण महिरावण राम लक्ष्मणाला घेऊन आले. देवीच्या रूपात हनुमान उभे होते, गर्जना केले, खबरदार, राम लक्ष्मणाला जिवंत मंदिरात पाठवा, मी त्यांना कच्च खाणार आहे. सगळ्यांना आनंद झाला. देवी बोलली. राम लक्ष्मण मध्ये पाठवले. पुजाऱ्याला सांगितलं बाहेर जा, बाहेरून दरवाजा बंद कर. पुजाऱ्याने दरवाजा बंद केला. अकराळ विक्राळ देवीच्या रूपात हनुमान हसायला लागले. हनुमान हसतात आणि रामजी हनुमान चालीसा म्हणतात, जय हनुमान ज्ञान गुण सागर. हनुमानजी म्हटले, ओठातल्या ओठात पुटपुटायचं नाही, जे काय असेल मोठ्यानं बोल. रामजी चिडले, म्हणले गप ग देवी, काय टनटन टनटन लावले, इथं माझा हनुमान असता तर तुझी मजा घेतली असती. खालून देवीने सांगितलं, प्रभू तो हनुमानच आहे, मी इकडे आहे. जाऊनी पाताळा केली देवीची अवकळा. सेवेचा प्रकार जाणे हनुमंत, तेने सीताकांत सुखी केला. दास्यत्व निकट हनुमते पैके,
म्हणून देखिले राम चरण, म्हणून देखिले राम चरण, म्हणून देखिले राम चरण.
दास्यत्व निकट हनुमंत पैके, मगाच्या यादीत राहिलं होते. रामरायाच्या सेवका शरण आलो म्हणे तुका, शरण शरण हनुमंता. सेवा त्याला म्हणायचं स्वामीनिष्ठा. जसं रामायणात राम हनुमान याद्वारे स्वामीनिष्ठा पाहिली, तसं इतिहासात या छत्रपती शिवरायांचं चरित्र वाचा, तुम्हाला प्रत्येक पानावर एक स्वामीनिष्ठ सेवक सापडल्याशिवाय राहणार नाही. पुरंदराच्या पायथ्याशी लढणारा मुरारबाजी स्वामीनिष्ठ सेवक आहे. आधी लगीन आणि मग असं म्हणणारा तानाजी स्वामीनिष्ठ सेवक आहे. 500 मावळ्यांना घेऊन कोंढाणा सर करायची भाषा करणं म्हणजे सोपं नाही. तिथंही तितका चिवट रजपूत, तेवढाच हट्टी आणि तेवढाच रुबाबदार उदयभान राठोड आहे आणि त्याच्याबरोबर लढायचं आहे आणि कोंढाणा घ्यायचा आहे. पोराचं लग्न बाजूला सारलंय, याला स्वामीनिष्ठा म्हणतात. 600 मावळ्यापैकी 300 मावळे घेऊन तुम्ही विशाळगड जवळ करा, मी 300 मावळे घेऊन घोडखिंड लढवतो. 300 मावळ्यांना सोबत घेऊन 5000 सैनिकांचा सामना करायचा आहे आणि राजे गडावर पोहोचल्याशिवाय एकही सैनिक पुढे जाऊ द्यायचा नाही. तो विडा उचललाय आणि ती घोडखिंड लढून लढून स्वतःच्या रक्तानं पावन केली. घोडखिंडीला पावनखिंड बनवणारा बाजीप्रभू म्हणजे स्वामीनिष्ठ सेवक आहे. त्याच प्रसंगामध्ये पन्हाळ्यावर सिद्धीच्या वेड्यात राजे अडकले असताना राजांच्या पुढं गोड प्रस्ताव ठेवलाय शिवा काशीद नावाच्या नाव्याच्या पोरानं. राजा, तुम्ही आम्ही दोघं सारखे दिसतो, आपल्या सारखं दिसण्याचा आपण लाभ उठवूयात. आपण बाजीसोबत विशाळगडाकडे कूच व्हा, मी तुमचा पोशाख परिधान करून सिद्धीच्या भेटीला जातो. राजा म्हणाले, नाही नाही शिवा, माझा प्राण वाचवण्याकरता मला तुझा प्राण धोक्यात नाही घालायचा. अरे माझा पोशाख करून सिद्धीच्या भेटीला जाणं म्हणजे मरणाचं तिकीट हातात ठेवल्यासारखं. शिवानं सांगितलं, राजा तुमचा वेश घेऊन सिद्धीच्या भेटीला गेल्यावर हे मरणार आहे, मी मरणार आहे हे मला केव्हाच माहीत आहे. जगण्याची इच्छा आहे कोणाला? राजा एकच वाक्य ऐका, शिवा काशीद म्हणून 100 वर्षाचं आयुष्य मिळण्यापेक्षा शिवरायांचा पोशाख करून शिवाजी महाराज म्हणून एक दिवस जगायला मिळालं तरी या देहाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. नाना कुठून आणले असतील हो या निष्ठा? काय दिलंय राजांनी ह्या लोकांना? MLC दिली आहे, राज्यसभेवर घेतलंय, लोकसभेचं तिकीट आहे का विधानसभेचं तिकीट आहे? महामंडळ दिलंय का? का पक्ष संघटनेत काम करायला दिलंय? घरची चटणी भाकरी खाऊन शेतकऱ्याची गोरगरिबाची ही पोरं शिवरायांसाठी लढली. अशा निष्ठा सेवकांकडून मिळवायच्या असतील तर राजा सुद्धा तितकाच रुबाबदार आणि तितकाच प्रमाणिक चरित्राचा असला पाहिजे. उगाच नाही महाराज, होता जीवा म्हणून हे वाक्य ज्या जीवा महालेसाठी झालं तो स्वामीनिष्ठ सेवक. आणि राजाही तितकाच प्रमाणिक होता महाराज. वयाच्या 16व्या वर्षी धारोष्ण रक्ताची धार रायरेश्वराच्या पिंडीवरती अर्पण केली. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा म्हणून कार्याला सुरुवात केली. स्वराज्याचं तोरण तोरणागडावरती बांधलं आणि फक्त 500 मावळे सोबत घेतले. 500 मावळ्यांना सोबत घेऊन सुरू झालेला प्रवास एक दिवस 32 मन सोन्याच्या सिंहासनापर्यंत पोहोचला. 4-4 सुलतानी सत्तांच्या छाताडावर पाय देऊन महाराष्ट्राला हक्काचा आणि आपला छत्रपती देण्याचं काम शिवरायांच्या हातून घडलं.
याच्यासाठी स्वामीनिष्ठांची मांदियाळी सोबत असावी लागते. राजाही तसा असावा लागतो आणि सेवकही तितके प्रमाणिक लागतात, तेव्हा हिंदवी स्वराज्य निर्माण होत असतं. विठाला. एकदा सगळ्यांनी घोषणा द्या. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय भवानी, हर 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 महादेव आणि जय भवानीचा जयघोष करून ही पोरं लढली. आणि शेतात काम करणारी पोरं, दऱ्याखोऱ्यात वावरणारी पोरं, कुस्तीच्या आखाड्यात राबणारी पोरं, येसाजी कंक म्हणजे कुस्तीच्या आखाड्यातला पहिलवान आणि जीवा महाले म्हणजे वरातीत दांडपट्टा खेळणारं पोरग, ही कुस्तीच्या आखाड्यातली वरातीत नाचणारी पोरं सोबत घेतली आणि त्यांच्या स्वामीनिष्ठेच्या जोरावर महाराजांनी स्वराज्य उभा करून दाखवलं. तुकोबारायाची पवित्र भावना सांगतो. तुकोबाराय म्हणतात, तुम्ही फक्त एक निष्ठेनं स्वामीची सेवा करत राहा, ते आमच्या भगवान विष्णूची सेवा केल्याचंच पुण्य तुमच्या पदरात पडलं.
स्वामी काज गुरु भक्ती पितृवतन सेवापती हेच विष्णूची महापूजा अनुभव नाही दुजा. हे स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती
स्वामी काज बस हेची विष्णूची महापूजा. स्वामी निष्ठेनंतर गुरुनिष्ठा. आपल्या वारकरी संप्रदायात काय बोलायचंच काम नाही. सगळ्या संतांचं पहा, माघ शुद्ध दशमी पाहुणी केला अंगीकार, सत्य गुरुराये कृपामज केली. नाथबाबाच्या बाबतीत तर काय बोलावं महाराज. प्रत्येक अभंगाच्या शेवटी नाथांनी काय लिहिलंय? एका जनार्दन, एका जनार्दन स्वामीचं भाग्य आहे, एकनाथासारखा शिष्य त्यांना मिळाला. अरे उभ्या आयुष्यात जेवढं वाङ्मय निर्माण केलं त्या प्रत्येक वाङ्मयात गुरुच्या नावाला जोडल्याशिवाय वाङ्मय पूर्ण केलं नाही. एकाला जनार्दन जोडूनच आणला. ही एकनाथांची जनार्दन स्वामीवरची निष्ठा आहे. विठाला.
महाराज, आपण जोग महाराज संस्थेच्या परंपरेत शिकलो. मी कुठेही गेलो तर एकच वाक्य बोलतो, आम्ही आमच्या कीर्तनामध्ये किमान 2 वेळा तरी सद्गुरू जोग महाराजांचं नाव घेतल्याशिवाय आमचं कीर्तन पूर्ण झालं नाही पाहिजे. आणि आम्ही जर तेवढी कृतज्ञता त्यांच्याविषयी ठेवत नसू तर आम्ही कुठंतरी कृतज्ञ झालो असं म्हणावं लागेल. आम्ही शेतकऱ्याचीच पोर आहे महाराज, सर्वसामान्य कुटुंबातूनच आलेली आहे. पण एखाद्या TV चॅनलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला जग ओळखायला लागलंय. विदेशातले लोक आम्हाला व्हिडिओ कॉल करून बोलतात, टीव्हीवर आमची कीर्तनं पाहतात. एवढं सगळं वैभव आमच्या पाठीशी उभं केलं असेल तर जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेनं केलंय, हे आम्ही कधी विसरलं नाही पाहिजे. आणि जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचा खऱ्या अर्थानं उत्कर्ष जर कोणी केला असेल तर या महापुरुषांनी. विठ्ठल बाबांसारखा महात्मा जोग महाराज संस्थेला अध्यक्ष म्हणून मिळाला आणि जोग महाराज संस्थेची आज उभी असलेली तेवढी भव्य इमारत महाराष्ट्राच्या आणि वारकरी संप्रदायाच्या पदरात पडली. केवळ आणि केवळ मोठे बाबांमुळे झालेलं ते काम आहे. आपल्याला त्यांचा अभिमान आणि स्वाभिमान वाटला पाहिजे. गुरुनिष्ठा. भगवानगडावर राष्ट्रसंत भगवान बाबांची समाधी आहे. एक त्यांच्या जीवनातला गोड प्रसंग सांगतो. त्यांचं बालपणीचं नाव आबाजी होतं. आई कौतिकाबाई, वडील तुबाजीराव सानप. बीड जिल्ह्याची पंढरी म्हणून ओळखल्या जाणारा नारायणगड, नगद नारायण महाराजांची तिथे समाधी. ते सगळ्या परिसराचं गुरु ठिकाण. सातवे महंत माणिक बाबा गडावर असताना 7 वर्षाचा आबाजी आई बरोबर गडावर गेला. दिवस होता दसऱ्याचा. माणिक बाबा शिष्यांना गुरुमंत्र देत होते, दीक्षा देत होते, अनुग्रह देत होते. 7 वर्षाचा आबाजी गेला, बाबा मलाही तुमच्याकडून दीक्षा अनुग्रह हवा आहे, मला तुमचा शिष्य व्हायचंय. बाबा हसले, सांगितलं लहान पोरांना मी शिष्य करत नाही, जा मोठा झाल्यावर ये. ते 7 वर्षाचं लेकरू चुनचुनीत आणि रुबाबात बोललं, बाबा परमार्थ आणि वयाचा संबंध असतो असं मला वाटत नाही. वयाचा परमार्थाशी संबंध असता तर ज्ञानोबारायांनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली नसती. 14 वर्षाच्या मुक्तानं 1400 वर्षाच्या चांगदेवाच्या कानाला धरलं नसतं. 32व्या वर्षी शंकराचार्यांनी 4 पीठांची निर्मिती करून सर्व शास्त्राचं खंडन करून वेदांत मताचं मंडन केलं नसतं. वयाच्या 42व्या वर्षी तुकोबारायांनी आपलं सगळं सांप्रदायिक कार्य पूर्ण करून वैकुंठ गमन साधलं नसतं. वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली नसती. हे सगळं झालं याचा अर्थ वयाचा आणि पराक्रमाचा संबंध नाही.
ते बोलणारं लेकरू पाहिलं, अंगावर शहारे उभे राहिले माणिक बाबाच्या, नेत्रकडा पाणावल्या. कोणीतरी अधिकारी पुरुष आहे, पुनर्जन्मानं इथं आल्याचं दिसतंय. सुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो विजय, योगभ्रष्ट महात्मा दिसतोय, परीक्षा घेऊ. माणिक बाबा हसले आणि गरजले, ए बस आला मोठा गप्पा ठोकणारा, माझा शिष्य व्हायचा तर पराक्रम करावा लागेल. ते लेकरू बोललं, सांगा काय करू? गुरु बोलले, त्या नगद नारायणाच्या शिखरावरून उडी टाकून दाखव, मग तुला मंत्र देतो. लेकराचा चेहरा उतरला, बसलेले सगळे हसायला लागले. माणिक बाबा हसले आणि माणिक बाबा बोलले, आला मोठा गप्पा ठोकणारा, जा बोल बोलता वाटे सोपे, करणी करिता तीर कापे. सगळे आपल्या कामात मशगूल झाले, बाबा अनुग्रह देण्यात मग्न झाले. ते लेकरू बाहेर गेलं. 10व्या मिनिटाला गडावर गोंधळ सुरू झाला. लोक आरडायला लागले, ओरडायला लागले, ए कार्ट्या खाली उतर, कशाला मरायला गेला वर. काही लोक म्हणू लागले, खाली उतरतो का वर येऊन रट्टे देऊ. तो गलगला ऐकला आणि एका माऊलीनं पाहिलं, तिच्या लक्षात आला हा पाटलीनबाईचा आब्या आहे. ती धावत गेली, पाटलीनबाई तुझा आबा शिखरावर चढला. आईनं 7 वर्षाचं लेकरू उंच शिखरावर चढलेलं पाहिलं आणि हंबरडा फोडला, आबा पाया पडते तुझ्या, खाली उतर. नको रे बाबा, काही वेगळं धाडस करू नको, असा हट्ट करू नको, खाली उतर. काही लोक माणिक बाबांकडे गेले, बाबा ते पोर तुम्ही म्हणालात तसं शिखरावर गेलं. बाबा ताडकन उठले, पळायला लागले. आई तिकडनं पळते, बाबा इकडनं पळतात आणि आबाजी वर शिखरावर. बाबा बाहेर आलेले पाहिले आणि ते लेकरू गरजलं, बाबा म्हणाला होता ना तुम्ही शिखरावरून उडी, ही पहा टाकतोय. दोन्ही हात जोडले, नगद नारायण महाराज की जय, माणिक बाबा महाराज की जय. हात जोडले आणि कसलाच विचार न करता 35 फुटाच्या शिखरावरून लेकरानं थाडकन उडी टाकली खाली. लेकरानं उडी टाकलेली पाहिली आणि आईनं एकच आरोळी ठोकली, आबा धाडकन जमिनीवर अंग ठोक पडली. दातकीळ बसली आईची, मूर्छित झाली आई, बेशुद्ध पडली. बायकांनी तोंडावर पाणी शिंपडलं, पाटलीनबाई पाटलीनबाई उठा. तोंडात बोट घातलं, दात वेगळे केले, दातखीळ बसलेली काढली. आईनं डोळे उघडले, लेकरानं उडी टाकल्याचं लक्षात आलं. डोळ्यातून टप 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 धारा व्हायला लागली, ओठ सुकून गेले, घशाला कोरड पडली, अंगावर काटा उभा राहिला, लटलट लट कापायला लागली आई. केस मोकळे सुटले, पदर जमिनीवर लोळायला लागला. माझा आबा म्हणून आई धावायला लागली.
जीवाची असली तरी आई असते, देवाची असली तरी आई असते आणि संतांची असली तरी ती आई असते. आई म्हणजे करुणेचं मूर्तिमंत स्वरूप. धावायला लागले, आबा आबा. तिकडनं बाबा पण धावत आले. तोपर्यंत 7 वर्षाचा आबाजी उठून उभा राहिला. अंगाला लागलेली माती झटकू लागला. आईनं उभा राहिलेलं लेकरू पाहिलं ना, हंबरडा पडला. माझा आबा. धावत गेली, पाठीवरून हात फिरवला, पटापटा पटा मुके घेतले, जमिनीवरची माती उचलली, वरून खाली, खालून वर, उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे वाळून टाकलं. गालावरून हात फिरवला, बोट कडाकडा मोडले. हात बघू कुठं मोडलाय का, पाय बघू कुठं मोडलाय का, गुडघ्याला लागलं का, कोपराला लागलं का, आ कर, जीभ दातात अडकली का, जिभेला जखम झाली का. लेकरू हसायला लागला, आई आई बस, किती काळजी करशील, बघ काही नाही झालं मला, नारायण महाराज आहे ना, काय होणार होतं मला. उचललं परत कडा पटा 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 मुके घेतले. हे सगळं पाहून माणिक बाबा हसू लागले. त्या लेकराला आईनं खाली ठेवलं आणि माणिक बाबांनी पाठीवरून हात फिरवला. बाई, याची नजर काढायला लागली तू, भाकरीचा तुकडा काय ओवाळते, माती काय ओवाळते. हे बाई, खरं सांगू तुला, या लेकराला कधीच आणि कोणाचीच नजर लागणार नाही, कारण हे लेकरू एक दिवस जगाच्या नजरेत भरल्याशिवाय राहणार नाही. नजर लागायचा प्रश्न दे सोडून. बाबांनी लेकराला उचललं, पाठीवरून हात फिरवला, पटकन मुका घेतला, विचारलं, बाई काय नाव लेकराचं? आईनं हात जोडून सांगितलं, बाबा आबाजी म्हणतात त्याला. बाबा खळाळून हसले, लेकराला खाली ठेवलं. 500 लोक होते. माणिक बाबा गरजले, ए आजपासून या लेकराचं नाव आबाजी नाही. असा पराक्रम करणाऱ्या लेकराला आबाजी नाव नसतं द्यायचं, अशा पराक्रमी लेकराचं नाव भगवान ठेवायचं असतं, भगवान. आजपासून हे लेकरू आबाजी नाही, आजपासून हा माझा भगवान. गुरुच्या एका शब्दाकरता शिखरावरून उडी टाकणारा आबाजी भगवान झाला. भगवानचे भगवान बाबा झाले आणि भगवान बाबाचे राष्ट्रसंत झाले. 98-99ला केंद्रात अटलजीचं सरकार असताना स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे आणि स्वर्गीय लोकनेते प्रमोदजी महाजन यांच्या प्रयत्नातून भगवान बाबांना रीतसर भारत सरकारनं राष्ट्रसंत ही पदवी बहाल केली. गुरुनिष्ठेमुळं आबाजीचा राष्ट्रसंत भगवान बाबा झाला. विठाला. हे आमच्या संतांची गुरुनिष्ठा. आता उद्धरिलो
गुरु कृपे आता उतरेलो, गुरु कृपे आता उतरेलो, गुरु कृपे आता उद्धरिलो. ज्ञानदेव म्हणे तरल तरलो, आता उद्धरिलो गुरु कृपे, आता उद्धरिलो गुरु कृपे.
गुरुनिष्ठा, त्यानंतर आहे मातृपितृनिष्ठा. आपल्या आई वडिलांवर आपली निष्ठा असावी. जमलेल्या सगळ्यांना हात जोडून विनम्र प्रार्थना करतो, ज्याच्या घरी वडील जिवंत आहे त्यांनी एक वाक्य ध्यानात ठेवा, माझे वडील माझ्या घरात राहतात असं कधीच म्हणायचं नाही. वडील जिवंत आहे तोपर्यंत मी वडिलांच्या घरात राहतो हे वाक्य बोलायचं आणि त्याच भावनेनं जगायचं. एवढंच करा. कैलास भाऊ, माझं कीर्तन ऐकून तुमच्यापैकी एकाही माणसानं हे सूत्र स्वीकारलं आणि बाप जिवंत आहे तोपर्यंत या तत्वानं तो जगला तर माझा 400 दोन्ही 800 किलोमीटरचा प्रवास सत्कारणी लागला असं म्हणायला अडचण नाही. आईच्या बाबतीत एक भावना ठेवायची. एकदा असं माझ्या जीवनात घडलं. आळंदीच्या माऊलीच्या मंदिरात मी प्रदक्षिणाचं करत होतो. एक जणांना आवाज दिला, ओ बुवा, ओ बुवा, थांबा जरा. मी थांबलो. तो पाठीमागनं आला, जय हरी बुवा. मी म्हणलं जय हरी. तुम्ही मुंडे बुवा? मी म्हणलं हो. मला ओळखलं का? आता रोज अनेक माणसं भेटतात. मी म्हणून माफ करा, नाही ओळखता आलं तुम्हाला. तुम्हाला ओळखणार पण नाही रे. तेव्हा मी 44चा होतो, आपण MA सोबत केलं तेव्हा. आता मी 104चा झालोय, तू तरी कसा ओळखणार? आणि त्याच्या बोलण्यावरून माझ्या लक्षात आलं, म्हणलं पाटक्या तू आहे का? तो म्हणला हो रे, चंद्र कले कलेने वाढतो, मी किलो किलोने वाढलो. मी म्हणलं असू दे बस. गप्पा सुरू झाल्या आमच्या. मग कुठे असतो, काय करतो? मी त्याला म्हणलं टीव्ही पाहत नाही का? पाहतो रे, तो टीव्हीवर मुंडे दिसतो तो तूच का? म्हणलं तोच हा आहे ना, हाच तो असतो. लय मोठा झाला गड्या म्हटला. मी म्हणलं तुझ्यापेक्षा लहानच आहे अजून, ते जाऊ दे म्हटलं. मी म्हणलं तुझं छान चाललंय म्हणलं, भिक्षुकीही करतोय, पत्नी नोकरी करते, मीही नोकरी करतोय, सगळं चालू आहे, छान आहे. एक मुलगा एक मुलगी, फॅमिली प्लॅनही छान झाला, वा वा छान म्हणलं. घर पुण्यात घेतलं, ये एखाद दिवशी जेवायला. ठीक आहे म्हणलं. कुठे असतो तो? मी म्हणलं गावी असतो. म्हणला तो तुझा मोठा भाऊ शिक्षक होता ना? मी म्हणलं हो, आता हेडमास्तर झालाय तो, प्राचार्य झालाय. वा वा छान छान म्हणला. तुझं तर काय, तू महाराष्ट्रभर फिरतो. बरं ते जाऊ दे, आई वडील? मी म्हटलं वडील वारले, आई आहे. का रे तुम्ही दोघं भाऊ एकत्र का वेगळे? हे ठरलेले प्रश्न आहेत. मी म्हणलं एकत्र आहे बाबा, अजून तो मोठा आहे, त्याच्या लग्नाला 21 वर्ष झाले, माझ्या 17-18 झाले, बिचारा सांभाळून घेतोय मला, राहतोय त्याच्या कृपेनं, छान असंच राहा म्हणला. बरं जाऊ दे ते, तुम्ही दोघं भाऊ म्हटल्यास मग आईला सांभाळत असाल? मी म्हणलं नाही.
काय बोलला? तुम्ही दोघं आईला सांभाळत नाही. मी म्हणलं नाही सांभाळत. अरे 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 म्हणलं, तुला बोललो नसतो तर बरं झालं असतं. छे छे छे, वाटलं नव्हतं. अरे तो मास्तर आहे ना, आता इतकं चिडलं ते, तो मास्तर आहे ना. मी म्हणलं हो. आणि तू जोगड्या, चिडल्यावर काय? मी म्हणलं हो. आणि तरी.